नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता आपल्यासोबत आहेत alyad palyad या नवीन आगामी मराठी चित्रपटातील दोन उत्तम कलाकार. आणि सगळ्यात आधी म्हणजे ना, अरे वा, गौरव काहीतरी दाखवतोय आपल्याला. वाव, पोस्टर आहे.
मला फार आवडलं म्हणून मी याला म्हटलं सक्षमला की मी घेऊन येतो मंचावरती.
<laughs> Thank you गौरव. आणि स्पेशली ना तुम्हा दोघांना मला एक कॉम्प्लिमेंट द्यायची आहे की पक पक पकाकपासून आम्ही तुला पाहतोय आणि इतकी इनोसंट कॉमेडी आणि तुझे अनेक रोल म्हणजे जे अगदी मज्जा आणतात. आणि गौरव, तुझ्याविषयी आता मला काही वेगळं बोलायची गरज नाही आहे, म्हणजे तू आलास तरी आहा हा असं वाटतं. तर तुम्ही दोघंही इतके छान उत्तम विनोदवीर एकत्र आलायत आणि हॉरर फिल्म करताय, सो याविषयी मला ऐकायचं.
ॲक्च्युली कसं आहे, सक्षमनी वेगवेगळी कामं केलेली आहेत. तो किती मोठा नट आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझे प्रयत्न चालू आहेत. हास्य जत्रेमुळे किंवा त्याच्या आधी काही प्रोजेक्ट्स माझ्याकडे आलेले होते. विनोदी भूमिका तर आपण प्रत्येकजण विनोदी भूमिका करतो, प्रत्येकजण. पण तसं काही नाही की हे विनोदी आहेत तर त्यांना विनोदी जायला पाहिजे. रायटरला असं वाटलं की सक्षम किंवा गौरव किंवा ह्या रोलसाठी गौरवला माझ्याऐवजी ते कोणाचाही विचार करू शकले असते, पण त्यांना काय माहिती, असं वाटलं गौरवला बोलूया आपण. डिरेक्टरला असं वाटलं की नाही, गौरवला मला घ्यायचं किंवा सक्षमला मला ह्या रोलसाठी. सक्षमचं कास्टिंग मला सांगितलं, हा सिनेमा मी कसा निवडला, मला सांगितलं की हा सिनेमा सक्षम कुलकर्णी आहे. म्हटलं मग मला हा सिनेमा करायचा आहे. ह्याला सांगितलं गौरव आहे, मला सिनेमा करायचा आहे. ते असं आमच्या दोघांचं सिक्रेट एकमेकांना मला कळलं. पण असं काही नाही आहे की विनोदी सिनेमा किंवा काय, प्रत्येक सिनेमा सिनेमा असतो.
एक ॲक्टर ना प्रत्येक वेळी नवनवीन कॅरेक्टर शोधत असतो आणि मला असं वाटतं की आपण एखाद्या ॲक्टरकडे त्याच पद्धतीने जर बघत राहिलो तर मग त्याची ग्रोथ कशी होणार किंवा त्याला एक्सपेरिमेंट करायला कधी किंवा त्याला स्वतःवर काम करायला कधी मिळणार, असं मला सतत वाटत राहतं. त्यामुळे मी पण नेहमी वेगवेगळ्या कॅरेक्टर्सच्या शोधात असतो आणि जेव्हा हे कॅरेक्टर मला सांगण्यात आलं तेव्हा मला पण खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि काहीतरी वेगळं ट्राय करायला मिळणार होतं. सलग 16 दिवस 20 दिवस नाईट शिफ्ट मी कधी केली नव्हती. सो तो पण एक म्हणजे आपण प्रत्येक प्रोजेक्टमधनं काही ना काहीतरी गोष्टी शिकत असतो ना. सो मला असं वाटलं की कंटिन्युअस 20 दिवस मी रात्री न झोपता काम करू शकतो का, हे पण एक ॲक्टरवर स्वतःवरती करत असलेली मेहनतच असतो. आणि अर्थात गौरव हा एक उत्तम कलाकार आहे आणि म्हणजे मला असं वाटतं की गौरव नी स्वतः पण खूप एक्सप्लोअर करावं स्वतःला आणि लोकांनीही गौरवला खूप एक्सप्लोअर करावं, कारण की मी आता त्याच्याबरोबर 15-20 दिवस आम्ही एकत्र राहत होतो. सो त्याच्याकडे म्हणजे त्याच्यात इतक्या छोट्या छोट्या क्वालिटीज आहेत ना, आणि त्या मला असं वाटतं की खूप लोकांनी टिपायला पाहिजेत असं वाटतं मला. पुन्हा एकदा हॉरर जॉनर करायला.
येस. आणि ते आम्हाला करायला मिळाला आणि हा सिनेमा मिळाला, त्याचं आम्हाला खूप कौतुक आहे. आणि मला आधी सक्षमबद्दल असं वाटलं होतं की मनात असं होतं की नक्की सक्षम कसा असेल बोलायला, सेटवर कसं एक मैत्री होणं गरजेचं आहे ना, तर तुमचे सीन चांगले होतात हा ना, पुढच्या गोष्टी चांगल्या होतात. तर माझं असं झालं की मी एकदा बोल काय, मला असं फ्री राहायला फार आवडतं. म्हटलं जज करायला नको यार, हा म्हणजे मी म्हणजे इथं सत्य घटना नाही की आपण हा तिकीट काढून बघितलेलं आहे, हे तर म्हणजे याला डिनाय करू शकत नाही आपण. पण मला असं झालं की आपण सेटवरती मी तर मजा मस्करी करतो 24 तास, मला आवडतं, कारण सेटवर जायचं, सिरियस राहायचं, हां आता काय माझं मला सांगा, हे करण्यापेक्षा ती ट्युनिंग झालेलं कधी चांगलं. ते म्हटलं कसं होईल, कसं रिॲक्ट होईल. पण मग आमच्या डान्सच्या दरम्यान आम्ही 2-3 दिवस एकत्र होतो, मग हळूहळू ओळख झाली, मग गाडीमध्ये आला, मग आमच्यावर चांगली ओळख झाली. म्हटलं चला आता आपल्या दोघांची चांगली गट्टी झालेली आहे.
नक्कीच. आणि ना आत्ता मी तुम्हा दोघांना ना हे विचारल्याशिवाय सोडणारच नाहीये, त्यामुळे दोघांसाठी दोन ते प्रश्न आहेत. हा, हे म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे की जसं की तुझा डान्स, त्याच्याविषयी मला ऐकायचं आहे की तू फार उत्तम डान्स केलायस म्हणे सिनेमामध्ये, कडक डान्स केलायस तू.
हे म्हणजे हे काय
I have म्हणजे प्रयत्न खूप केलेला आहे मी आणि मला असं वाटतं की मी आधी जेवढा मस्त करायचो त्याच्यापेक्षा मी अजून थोडा बेटर करत होतो असं मला वाटतं. आणि लोक पण म्हणत तरी होते की चांगलं वाटतंय, उगाचच काही वाटत नाही. कारण आमच्याबरोबर होती माधुरी पवार आणि आमचा भाग्यम, हे दोघं इतके कमालीचे डान्सर्स होते आणि मला असं वाटलं की हा पण चांगलं करतो. म्हणलं मी नक्की ह्यांच्यात ऑड वन आउट वाटेन, पण मी लिटरली डान्सची रिहर्सल मला आठवत आहे एक 12-14 तास मी त्या आमच्या कोरिओग्राफर सरांच्या मागे लागून की ही स्टेप मला का जमत नाही आहे, मला ही आत्ताच्या म्हणजे मला शिकवा, माझ्याकडनं करून घ्या, माझ्याकडून घासून घ्या, एवढा त्यांच्या मागे लागून लागून आणि त्यांनी पण एवढ्या पेशंटली माझ्याकडनं ते करून घेतलं.
आणि आता गौरव, तू मला असं समजलंय की तू तुझं फ्रस्ट्रेशन आहे ना हसून दूर करतोस, हसून बाहेर काढतोस, हे कसं जमतं तुला?
नाही, ते आपण प्रत्येकाने केलं पाहिजे, कारण काय रोज तर तेच आहे. पण एखाद्याला विचारलं ना काय रे कसं आहेस, तो दिवसभर त्या याच्यामध्ये झोनमध्ये राहतो, कारण ह्या माणसाने मला विचारलं अरे मी कसं आहे म्हणून.
करेक्ट,
तर हे तर आपण बेसिक करू शकतो. अरे सक्षम कसं आहेस, कसं आहात तुम्ही, एवढं तर करू शकतो ना आपण. तर त्या माणसाला ते वाईट राहतं दिवसभर की अरे ह्या माणसाने आपल्याला विचारलं यार.
बरोबर.
तर ती गंमत आहे. प्रत्येकाला विचारलं गेलं किंवा हॅलो स्माईल जरी दिली तर त्याचा दिवस चांगला जातो, तो खुश होतो. एवढं तर आपण बेसिकली सगळे करू शकतो. हाच फंड आहे, दुसरं काही नाही वेगळं.
खूप सुंदर. आणि आता तुम्ही दोघंही एकत्र होतात तर एखादा असा किस्सा सांगा ना की जो तुम्ही विसरणारच नाही या फिल्मचा, एखादा आठवण किंवा एखादा धमाल किस्सा घडलाय सेटवर, कारण तुम्ही दोघं एकत्र म्हणजे नक्कीच घडलेले असणार आहे, नो डाऊट.
असे खरं तर खूप किस्से आहेत, पण मला असं वाटतं की तसं त्यातलं असं एक निवडणं खूप डिफिकल्ट आहे. पण मला एक आठवणीत असं आहे की आमचे जे ड्रायव्हर दादा होते ना आमच्याबरोबर जे असायचे, तर अनिकेत जो होता ना तो एक वेगळ्या ग्रहावरचा कोणीतरी एक कॅरेक्टर होता. म्हणजे आम्ही जेवढे थकलेले असायचो ना सगळं पॅकअप करत असताना, म्हणजे मी ह्याला पण एवढं लोटपोटून हसताना नाही बघितलंय जेवढं तो जे बोलायचा ना त्याच्यावर आम्ही गाडीतनं जाताना आमची सगळी झोप पळून जायची आणि तो इतकं आम्हाला जाताना अख्खं रिलीफ करून टाकायचा ना की मला त्याचे पण खरं तर खूप आभार मानायचे वाटतात या निमित्ताने.
कारण तो बिचारा म्हणजे आम्ही जागायचो ते जागायचे, ह्याला घेऊन ये त्याला घेऊन ये, पण त्याने कधीच आमच्याकडे कंप्लेंट केली नाही की सर मी जरा थकलोय किंवा मला झोप आले. आणि तो आमचा खूप जवळचा झालेला आहे.
हो.
त्याची क्वालिटी खूप उत्तम आहे, पण तो चालवताना मागे बघून बोलतो, I love you यार, काय क्वालिटी आहे तुझी. आणि <laughs> म्हणजे त्याच्या हे सगळे किस्से तिथंच घडलेले आहेत. आणि टर्नला गाडी स्पीडने नेणारा पहिला मी हा ड्रायव्हर बघितलाय.
गाडीत घडलेत सगळे. आणि आम्ही असे होतो की अरे तू
आणि मी म्हटलं, अनिकेत, मोस्टली टर्निंगला आपण गाडी स्लो करतो, सरळ रस्त्याला पळवतो ना, तुझं जरा मला ना वेगळं वाटतं यार, तू टर्निंगला स्पीडने घेतो आणि मग असं सरळ नेतो, म्हणजे असं का स्लो करतो?
स्लो करतो.
पण नाही हो सर, ते काय होतं माहिती का, ठीक आहे समजू शकतो मला. मग तो जसा बसला ना, म्हणजे गाडी सुरू केली ना, मी बेल्ट पटकन लावायचो, म्हणजे सगळे त्यांना कळायचं की स्पीड वाढलाय म्हणून. पण खूप चांगला आहे बिचारा आमचा अनिकेत, त्याने आम्हाला खूप म्हणजे लहान भाऊ आहे आमचा आणि त्याने खूप सांभाळून घेतलं.
हो हो, चांगलं आहे, चांगलं आहे. हो.
जोकचा पार्ट होता, बाकी सगळ्या गोष्टी होत्या, पण मजा आली.
नक्कीच खूप छान आणि तुम्ही दोघांनी खूप छान गप्पा मारल्यात आणि तुम्ही दोघंही खूप डाऊन टू अर्थ आहात आणि नेहमी असेच राहा. आता माझ्यासोबत आहे एक गोड मराठीतला नवीन चेहरा अनुष्का पिंपुटकर आणि एक नवीन पदार्पण करणारा चेहरा भाग्यम जैन. सो तुम्हा दोघांचंही स्वागत आहे आणि तुम्ही दोघंही खूप छान दिसताय.
Thank you so much.
Bhagyam, तुझं पदार्पण आहे आणि त्याच्यात आम्हाला असं कळलं की तू खूप उत्तम डान्सर आहेस आणि अभिनयातही तू खूप छान काम केलंयस. काय सांगशील तुझ्या पहिल्या अनुभवाविषयी?
Thank you so much. First of all, thank you so much to everyone. Dancer, I am a good dancer, कारण की मी खूप स्टार्टिंगपासून डान्स करतो. सो ॲक्च्युली मी ॲक्टिंगच्या आधी डान्सच सुरू केलं होतं. सो that's why डान्समध्ये माझं जास्त मी बेस्ट द्यायचं ट्राय केलं आहे, ऑब्व्हियसली ॲक्टिंगमध्ये पण.
मस्त सांगितलंस तू. आणि जसं आता तू आधी सिरियल्स केल्यास आणि आता तू फिल्म करतेस, तर हा बदल कसा जाणवतो तुला दोन्ही माध्यमांतला आणि कसं वाटतंय आता फिल्म करताना?
ऑनेस्टली सिरियल आणि फिल्म ह्यामध्ये खूप मोठा फरक आहे. सिरियलमध्ये कसं होतं, तुम्ही आज शूट करता, 2 दिवसांनी लगेच. पण फिल्मचं आपल्याला वेट करावा लागतो खूप, म्हणजे असं जोपर्यंत रिलीज होत नाही तोपर्यंत ती धाकधूक असते मनात की अरे बाबा कधी येणार, कधी येणार, कधी डेट कधी येणार, हे सगळं असतं. Even production wise, overall set wise, locations wise बराच फरक आहे. आणि ऑब्व्हियसली सिरियलही माझ्या तितक्याच जवळच्या आहेत, कारण की मी माझ्या करिअरची स्टार्ट सिरियलमधनं केली आणि आता ही माझी दुसरी फिल्म आहे. पहिली अजून यायची आहे, मी तुम्हाला लवकरच सांगेलच त्याबद्दल. <laughs> सो या, ही दुसरी फिल्म आहे आणि this is like a dream come true, to be honest.
Wow.
Serial आणि ह्याच्यात the difference is that we have shot this in 18 to 20 days, so definitely आम्ही जो स्पीड रन केला आहे त्याच्यात, but still we have not compromised anywhere. But एक असतं ना सिरियलमध्ये that we have that much time and we have to घासायला लागतं. I think we have definitely done that for this film as well. तर yeah, she can understand that.
Yeah, I can understand it very well, कारण कोणीच झोपलेलं नाहीये.
<laughs> Exactly.
म्हणजे 2 ते 3 तासाच्या झोपेवर प्रत्येकाने 18 ते 20 तास काम केलंय.
The funniest thing was की म्हणजे समजा जर कोणाचं काम होऊन जायचं and there was a break, right, तर आम्ही चालायचो, आम्हाला इकडे तिकडे कोणतरी झोपलेलं दिसायचं. <laughs> लाईक सेटवरती जागा नव्हती, but even if there is a little much little space ना, जिथे तुम्ही पडू शकतात, लोक पडलेली होती. <laughs> सो हा, exactly.
खरंच आहे रे, दमून किती जायची ना, म्हणजे it's not easy to work like for 18-20 days the whole night. It's not easy जे आम्ही केलंय.
As artists, at least we had some sleep, but I'm definitely sure the technical team has slept way less than us because ते आमच्या आधी यायचे आणि आमच्या नंतर जायचे for everything.
या.
So big thanks to them.
आता जेवढ्या कलाकारांशी आपण बोललो, गप्पा मारल्या, ज्या सिनेमाविषयी आत्ता आपण बोलतोय आणि ज्या सिनेमामुळे आत्ता आपण इथे आहोत, त्या सिनेमाचे डिरेक्टर प्रीतम सर आता आपल्या सोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये.
Thank you so much. Hello.
आणि सर, या सिनेमाविषयी काय सांगाल? मला खूप प्रश्न आहेत तुमच्यासाठी, पण तुम्ही एक दिग्दर्शक म्हणून या सिनेमाविषयी काय सांगाल?
Film alyad palyad नावामध्येच खूप काही वेगळी गोष्ट आहे आणि दरवेळेस माझं नाव काहीतरी वेगळंच असतं. तर अल्याड पल्याड हा आतापर्यंत मी ऐकलं होतं की भूतांची गोष्ट, भूतांची गोष्ट, पण हा पहिला फिल्म आहे की प्रथेवर आहे, भूतांच्या प्रथेवर फिल्म आहे. म्हणजे महाराष्ट्र वेगवेगळ्या संस्कृतीसाठी ओळखला जातो, वेगवेगळ्या विभागासाठी ओळखला जातो. विदर्भाची प्रथा वेगळी आहे, पश्चिम महाराष्ट्राची वेगळी आहे, तशी प्रथा पण वेगळ्या आहेत. या प्रथेमध्ये काय होतं की 3 दिवस गावामध्ये भूत येतं आणि ते लोकं बोलवतात आणि त्याची आराधना करतात, त्याला 3 दिवस शांत ठेवतात भूताला आणि नंतर पाठवतात. अशी वेगळी प्रथा महाराष्ट्रात आहे आणि ती प्रथा मांडण्याचा आपण या चित्रपटाद्वारे प्रयत्न केला आहे.
बॅक टू बॅक तुमचे सिनेमे येत आहेत, त्याविषयी काय सांगाल?
बॅक टू बॅक येण्यापेक्षा मेहनत चालू आहे. <laughs> बघू काय होतं, मेहनत करत राहा, त्याचं फळ मिळेल तेव्हा मिळेल. तर आता मेहनत चालली आहे, कदाचित मेहनतीमुळेच बॅक टू बॅक फिल्म चाललंय.
नक्कीच, आणि खूप छान, आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि तुम्हाला आणि या सिनेमाला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.